राष्ट्रवादीकडून विधान परिषदेच्या रिक्त जागेच्या उमेदवारासाठी पुन्हा कोर कमिटीची बैठक. आजच्या बैठकीत कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार याकडे लक्ष. राष्ट्रवादीतल्या विधान परिषदेच्या एका जागेसाठी झिशान सिद्दीकीचं नाव आघाडीवर. वरिष्ठ नेत्यांची झिशान यांना संधी देण्याची इच्छा, मात्र पक्षातून त्यांच्या नावाला विरोध असल्याची माहिती. विधानसभेत प्रश्न मार्गी लावण्यासाठी नेत्यांच्या एजंट्सकडनं व्यवहार झाल्याची माहिती आमदार परिणय फुकेंनी विधानसभेमध्ये उपस्थित केला प्रश्न. तसंच या संदर्भातल्या सर्व ऑडिओ क्लिप्स गृहमंत्र्यांना देणार असंही सांगितलं. कोणत्याही राजकीय पक्षाचे नेते आणि एजंट्स तसंच गैरफायदा घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, मंत्री योगेश कदम यांचं आश्वासन. हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, कदमांचा इशारा. अक्षय शिंदे कथित एन्काउंटर प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवावा की नाही याबाबत हायकोर्टानं निकाल राखून ठेवला. दरम्यान एन्काउंटरची चौकशी करणाऱ्या समितीला सरकार मुदतवाढ देण्याच्या विचारात, विशेष सरकारी वकिलांच्या हायकोर्टात माहिती. धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकर पोलिसांना शरण. तरुणाला मारून मारहाण केल्याच्या प्रकरणी दादा खिंडकरवर गुन्हा दाखल. बीडवरून गेलेल्या पोलीस पथकानं सतीश भोसले उर्फ खोक्याचा ताबा घेतला. प्रयागराजच्या एअरपोर्ट पोलीस ठाण्यातून घेतला ताबा. आज संध्याकाळपर्यंत बीडमध्ये आणलं जाणार. धनंजय मुंडे यांचा आजचा परळी दौरा रद्द. मंत्रिपद गेल्यानंतर पहिल्यांदा ते परळीला जाणार होते, मात्र अचानक त्यांचा दौरा रद्द झाला. खोक्या सापडला, आता बोक्या बिनभाड्याच्या खोलीत गेला पाहिजे. धनंजय मुंडेंचे बंधू अजय मुंडेंचे नाव न घेता पोस्ट करत सुरेश धस यांच्यावर टीका. नाशिकमध्ये आढळला नाही कृष्णा आंधळेबाबतचा पुरावा. ना गंगापूर रोड भागामध्ये कृष्णा आंधळे दिसल्याचा स्थानिकांचा दावा. दाव्यानंतर पोलिसांनी दिवसभर राबवली मोहीम, मात्र सीसीटीव्ही पोलिसांनी तपासून सुद्धा लागला नाही सुगावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.